चांगलं परतायला लागतं कांद्याला सुद्धा सुकटीमध्ये. का कांदा सुकट चांगलं लाल बोंग तळून झालंय आपल्या वाड्यावरचं ही सुकट कांदा आहे मित्रांनो. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा या आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपल्या आई एकदम गावरान आणि साध्या पद्धतीने आपल्या धनगरवाड्यावरती बनवणारे सुकट आणि त्या सुकटीचा तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर मग. तर मित्रांनो, आपल्या वाड्यावरचं आहे हे सकाळ सकाळचं वातावरण आणि आत्ता आपली भरपूर शेरडं बिरडं यायला ते. तर आपल्या नानांची, भाऊंची आणि आपली तिघांची मेंढरं याच वाघरीमध्ये. वाघर बघा, आपली वाघर खूप मोठी आहे मित्रांनो. का अशी पार या कडपासून तर अशी एवढी, म्हणजे वाघर आपली भरपूर मोठी, तिघांची एकत्रच बसवल्या ते बकरी. ही आपली बाई आणि बाई मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं आपली बाई येली. आता बाईची करडं बघा चांगले झाले ते खरखरीत. तर का असल्या कलरची गुन्ही गुन्ही एकदम मस्त झालेत का नाही. आपल्या बाईला दोन बोकडं झालेत मित्रांनो, हे एक आहे आणि का बाईच्याच पाठीमागं वाघराच्या शेजारी बसणारं हे एक. तर आपल्या बाई बघा, बाईसुद्धा दिसायला एकदम खतरनाक आहे. का बाईचं सुद्धा गाद, आम्ही असल्या कलरच्याला म्हणतो गाद मित्रांनो, आपलं गाद शिरडू. तर बाईला आपल्या भरपूर दूध आहे, दोन्ही करडं फुगून दूध वरून राहतं. आपली येंदो मित्रांनो, येंदो सुद्धा सकाळीच येले. येंदूला सुद्धा 3 पिल्लं झाले ते, 3 ह्या येंदूला. तर येंदू सकाळी सकाळीच यायला झालती आणि येले फायनली तिला झाले ते 3 पिल्लं. तर हक्का ही तीन पिल्लं झाल्यात मित्रांनो येंदूला आपल्या. येंदू सकाळीच येली आणि ही एक बोकड आणि 2 पाठी झाल्या ते येंदूला. तर या आपल्या अक्कूबाई आणि ह्या सगळ्या आपल्या शेळ्या आहेत मित्रांनो, काशा इकडे बांधल्या ते. तर हे होतं आपलं थोडंसं मेंढरातलं वातावरण मित्रांनो. तर आपला मुद्दा आहे सुकट बनवायची आपल्याला वाड्यावरती. तर आपली आई आता तयारी करते जरा सुकट बनवायची. तर आपली आई कशी काय बनवणार आहे सुकट ते बघायचं आहे तुम्हाला. चला जाऊया, बघूया आपण आई कशी बनवते ती. तर मित्रांनो, ह्या आपल्या भोगल्यामध्ये आईने थोडीशी सुकट काढून घेतली. तर आपल्याला याच सुकटीचं हो का, याच सुकटीचे बनवायचे मस्तपैकी परतायची बिरतायची आणि हिचीच भाजी बनवायची या सुकटीची. तर आपल्या चुलीला मित्रांनो थोडासा जाळ लावलाय, 3 विटांची चूल आहे आपली आणि याच कढईमध्ये बनवायची आपल्याला सुकट सुकट फ्राय. तर मित्रांनो, आईने मस्तपैकी जाळ लावून घेतलाय चुलीला.
आता घ्यायची सुकट धुवून, चांगली सुकट धुयाची या, म्हणजे सुकट चांगली धुल्यावर नाही वजबीज लागत.
चांगले धुवून घेतल्यावर वसबीस लागत नाही ना.
हा, वजबीस लागत नाही चांगली धुवून घेतल्या. आता धुवून टाकायची कढईत.
कढईत कायसाठी आई?
तळायला.
मग आधी भाजून घ्यायची का तळायची?
हा, आधी भाजून घ्यायची चांगली
हां.
आणि मग तेल टाकून पुन्हा तळून घ्यायची चांगली.
तर फायनली आपली भोगल्यातले सुकट धुवून कढईमध्ये टाकून झालेले आहे मित्रांनो. तर का धुवून आपली सुकट टाकून घेतले कढईमध्ये आईने. ही आपली सुकट आता मस्तपैकी त्याला वाईट कोरडी करायची आहे. अशी गरम गरम कढईमध्ये चांगली कोरडी करून घ्यायची, मग तेल टाकून मस्तपैकी तळायची तिला.
आता काय एवढं कांदच नाही, ते आहेत एक दोन तेवढं घ्यायच्यात चिरून.
हा, एवढं काय कांदा नाही मित्रांनो आपल्याकडं, आता काय दोन तीनच आहेत. मग आपलं आता हे दोन तीनच चिरून टाकायच्यात सुकटमध्ये आपल्या.
आता ही सुकट चांगली झाली कोरडी, चांगली अशी हे भाजून घेतली.
हां,
आता त्यात टाकायचे तेल.
भाजून चांगली झाली. आता तेल टाकून घ्यायचं आपलं थोडंसं.
आता तेल टाकून चांगली घ्यायची तळून.
तेल टाकून चांगली तळायची. चांगली तळल्यावर आई वजबीस लागत नाही ना,
चांगली तळल्यावरच नाही लागत, चांगली लागते खायला बी.
कुरकुरीत
हा,
कुरमुरीत लागते चांगली तळून बिळून घेतल्यावर. तर चांगली भाजून झाली मित्रांनो, आणि आता तिला चांगली तळून घ्यायची तेलामध्ये. आपल्या कढईमध्ये सुकट तळायची आता. तर आधी चांगली भाजली, मग आता आईने तेल टाकून आता तिला मस्तपैकी तळायची जरा. हो का, अशी आई तिला चांगली तळून घेते मित्रांनो. अशी चांगली तळायला लागते, मग ती वस लागत नाही मित्रांनो, नाही तर खाताना एकदम बेचव बेकार लागते जर अशी चांगली तळली नाही की. तर या ठिकाणी आपली आई कांदा चिरून घेते मित्रांनो. का त्या तळलेल्या सुकटीत कांदा टाकायचा आहे. आपली सुकट कांदा होणार आहे आपल्या इथं. तर सुकटीत कांदा टाकल्यावर भारी लागतं आपल्याला. आता ज्याची त्याची चव असते मित्रांनो. काय काय लोक काय करतात, नुसती सुकटच करून खातात. तर आपलं तसं नसतं, आपल्याला कांद्यातली सुकट आवडते, मग जशी आपली आवड तशीच आपली निवड, मग त्यामुळं आपण सुकट कांदाच करतो कायम.
आता ही सुकट झाली चांगली लाल तळून. आता ही सुकट लाल तळली, आता त्यात चांगला कांदा घ्यायचा आहे तळून, चिरलेला कांदा घ्यायचा आहे तळून, ते चांगला घ्यायचा आहे परतून.
हा चिरलेला कांदा, हा आपला थोडासा कांदा आणि हे आपली थोडीशी सुकट खाय.
तर टाकायचं घ्यायचे आता.
आता का कांदा टाकते आपली आई. आपली काय मित्रांनो लय माणसं नाही खायला, आपण एक दोघं जणच खातो, त्यामुळं आपलं थोडंसंच करते आई, त्यामुळं आपल्याला पुरतं एवढं. तर आपलं बनवते आई इथं मस्तपैकी सुकट.
चांगलं परतायला लागतं कांद्याला सुद्धा सुकटीमध्ये. का जाळ तर मित्रांनो भरपूर जाळ लागलाय आपल्याला या सुकटीच्या मानाने.
आता थोडंसं टाकायचे मीठ.
आता तळलेल्या सुकट कांद्यामध्ये मीठ टाकून घ्यायचे आपली आई.
एक चमच्याभर घ्यायचा मसाला टाकून त्यात.
मित्रांनो, सुकटीमध्ये मीठ मसाला टाकलाय आपल्या आईने. आता आता काय करायचं आई?
आता झाली सो चांगली हे करून.
आता फक्त चांगली परतायची, मसाला मीठ टाकलं की एकदम साधं सोपं आणि कमी वेळात होणार आपली भाजी म्हणजे बघा सुकट कांदा.
मसाला मीठ. हा.
मित्रांनो, काय एकदम थोडी प्रोसेस आहे, कधी आपण करून खाऊ शकतो हिला. का कांदा सुकट चांगलं लाल बोंग तळून झालंय आपल्या वाड्यावरचं ही सुकट कांदा आहे मित्रांनो.
आता झाली चटणी तळून ही.
सुकटीची चटणी तयार झालेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला आपल्या सुकटीच्या चटणीचा व्हिडिओ कसा काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच धनगरवाड्यावरचे जेवणाचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.